नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा, चौथी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, सातवी स्कॉलरशिप, आठवी NMMS यासारख्या स्पर्धा परीक्षांना आपल्याला अंकाच्या व इंग्रजीमधील जे अल्फाबेट आहेत त्याच्या मिरर इमेज आपल्याला विचारले जातात, बरोबर आहे? त्यासाठी आपण काय करू, या व्हिडिओमध्ये 26चे 26 जे अल्फाबेट आहेत त्यांचे आपण मिरर इमेज शिकूया आणि 0 ते 9 या अंकांची पण आपण मिरर इमेज कशी काढायची हे आपण शिकूया. बघा, मिरर इमेज मध्ये काय असतं, एक लक्षात ठेवायचं, जे मिररच्या जवळ असतं ते पण इकडे जवळच काढायचं, जे दूर असतं ते पण दूर काढायचं आणि जी सिमेट्रिकल फिगर असते किंवा सममित आकृती असते ती जशाच तशी येत असते. बघा, ए सिमेट्रिकल आहे, तशाच तसं येणार एच, बरोबर का? ए जशाच तसं येणार. पुन्हा आता बी आहे. बघा, बी मध्ये जो फुगीर भाग आहे, फुगीर भाग आरशाच्या जवळ आहे, मग आरशाच्या जवळच फुगीर भाग येणार, बरोबर? बघा, आरशाच्या जवळ आपण फुगीर भाग काढूया. बघा, हे झालं बी. पुन्हा सीचं तोंड कुणाकडे? आरशाकडे. मग इकडून पण तोंड आरशाकडेच काढावं लागेल. हे झालं सी, हे आरशातील प्रतिमा. डी चा फुगीर भाग आरशाकडे, डी चा फुगीर भाग आरशाकडे काढावा लागेल. बघा, हे झालं डी. आता ईचं पण तसंच, बघा, ईचं पण सेम तसंच. चला आता एफ, एफचं पण ई सारखंच. चला आता जी, जीचं काय करायचं बघा, हे जे आहे हा जो <clears throat> angle आहे तो आधी काढून घ्यायचा. बघा, हा अँगल काढला, बरोबर? पुन्हा इथून जीचं असं वरी जाणार. बघा, जीची आरशातील प्रतिमा खूप सोपी असते. पुन्हा एच सिमेट्रिकल आहे, सारखंच दिसणार, आय सारखंच दिसणार. जे मध्ये काय, फक्त हे जो खाल्ला कर्व आहे तो फक्त वेगळा होणार, ही वरली रेष जशाच तशी आणि हे इकडे जाणार, बरोबर? बघा, आरशाच्या दूर आहे, आरशाच्या दूर गेलं, बरोबर? पुन्हा केच बघा, केची पहिल्यांदा ही रेष मारून घेऊ उभी, बरोबर? आता वरची रेष मारू. पुन्हा बघा, नीट लक्ष ठेवायचं, कॅपिटल के मध्ये काय राहतं, ही जी खालची तिरपी रेष असते ती लहान असते. बघा, हे इथून येत असते, बरोबर का? झालं केच. पुन्हा एलच सिंपल आहे, एमच पण सिंपल आहे, सगळ्यांना येतं. आता फक्त विद्यार्थी चूक कुठं करतात? एन मध्ये. बघा, एनचं काय करायचं, उभ्या दोन रेषा काढून बघा, ही जवळली जवळ काढू, ही दूरची दूर काढू. आता हे तिरप्या रेषेचाच घोळ येतो. बघा, ही जवळची रेष जवळ काढली, जवळच्या रेषेला एनला ही तिरपी दांडी कुठं खाली खाल्ल्या टोकाला आहे, मग इथं पण खाल्ल्या टोकाला काढू, खाल्ल्या टोकावून इकडं वरच्या टोकावर जाणार, म्हणजे काय, एनची आरशातील प्रतिमा अशी येणार. ओ ची काय, ओ सेमच दिसणार. पुन्हा पीचं काय, हे जो फुगीर भाग आहे तो आरशाकडे, फुगीर भाग आरशाकडे काढला पी. पुन्हा क्यूचा आधी गोल काढून घेऊ, क्यूचा गोल काढला. बघा, ही शेपटी जी खाल्ली ते आरशाच्या साईडला आहे, मग आरशाकडेच काढावं लागेल, म्हणजे इकडे काढावं लागेल. पुन्हा आर पण सिंपल आहे. बघा, हे आर, बघा, हे आरचा इकडला फुगीर भाग आरशाकडे, आरशाकडेच काढला. पुन्हा एसच बघा, हे तोंड जे आहे इकडले वरचं एसचं तोंड ते आरशाकडे, मग आपलं वरी पण तोंड आरशाकडेच काढलं लागेल. हे झालं एस. पुन्हा टी तर काय सेमच येणार. चला, यू पण सेमच येणार, व्ही पण सेम येणार, डब्ल्यू पण सेम येणार, एक्स पण सेम येणार, वाय पण सेम येणार, बरोबर का? पुन्हा आता झेड मध्ये चेंज आहे. बघा, झेड मध्ये काय करायचं, वरची रेष वरी, खालची रेष खाली. आता बघा, ही जी तिरपी रेषा आहे बघा आरशाच्या साईडला इकडे बघा आरशाकडे, इथं पण आरशाकडेच काढलो आपण, हे तिरपी काढली, झेड झालं, बरोबर. हे आपले अल्फाबेट संपले. आता नंबर्स कडे डिजिट्स कडे जाऊ. 0 सारखंच येणार. आता 1 मध्ये काय उभी दांडी तर सारखीच येत असते, ही खाली आडवी दांडी, फरक आहे फक्त तिरप्या दांडीचा. तिरपी दांडी आरशापासून दूर आहे का नाही, आरशापासून दूरच काढायची, म्हणजे इकडं काढायची. चला 2चं कसं येणार, 2 हो, हे 2 येणार का बघा, हे फुगीर भाग आरशाकडे, फुगीर भाग आरशाकडे, 2चं तोंड जे आहे ते आरशाच्या लांब आहे, इथं मी लांब काढले. 3चं पण तसंच मित्रांनो, 3चं पण तसंच काढलेलं आपण, बरोबर. 4, 4च्या आधी उभी दांडी काढा, पुन्हा ही आडवी आणि पुन्हा हे बघा, हे आरश त्रिकोण जो आहे 4 मधला, 4 मधला जो ट्रायंगल आहे तो आरशाच्या दूर आहे, इकडे पण मी दूरच काढलेला आहे, त्याच्यामुळे चुकत नाही. चला 5चं कसं बघा, ही वरची दांडी, बरोबर, ही आरशाच्या दूर आहे, 5ची उभी दांडी का आरशाच्या दूर, मी दूरच काढणार मी, हे झालं 5, बरोबर. चला 6चं पण सेम, 6 खूप सोपं आहे, पुन्हा 7चं सोपं आहे, पुन्हा 8 तर काय सिमेट्रिकल आहे, सेम येणार. पुन्हा 9चं काय बघा, हे दांडी कुणाकडे, आरशाकडे, दांडी इकडे काढली आणि गोल आरशाच्या दूर आहे, हे गोल इकडे, म्हणजे 9चं झालं. अशा प्रकारे आपण 26 अल्फाबेट्स आणि 0 ते 9 हे डिजिट्स आपण मिरर इमेज बघितले आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण वॉटर इमेज सुद्धा बघणार आहोत. धन्यवाद.